आणि चित्रकलेमध्ये काय नसतं ते नसतं. आज चित्रकलेमध्ये खूप काही मोल्य, खूप मोठे क्षेत्र आहे चित्रकलेचं. त्यामध्ये असंख्य नोकऱ्या आहेत, पण आपल्या पालकांना त्याची जाणीव नसते. तर पालकांना जर एकदा जर जाणीव झाली ना, तर पालक म्हणेल बाबा चित्रकलेच्या क्षेत्रात तू उतर आणि जसं शिक्षक सांगतील तसं करत जा. तर पालकांना विनंती आहे की मुलगा जरी चित्र काढत असला त्याला प्रोत्साहन द्या, त्याला त्याच्यावर रागू नका, त्याला मदत करा. ते जे काय चित्रकलेचं रंगपेटी मागत असेल, वही मागत असेल त्याला द्या. एवढं.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण आताच बार्शी कट्टा हा बार्शी परिवारासाठी आपण नवीन प्रोग्राम चालू करतोय. आज आपल्या बरोबर असे गेस्ट आहेत, त्यांना आपण डॉक्टर म्हणायचं की कलाकार म्हणायचं, अक्षर लेखनकार म्हणायचं का फलक लेखनकार म्हणायचं का व्यंगचित्रकार म्हणायचं, अशा इतक्या मोठ्या पदव्या त्यांना लागलेल्या आहेत. आपल्या बरोबर आहेत बागवान सर, ज्यांचं मोहम्मद बागवान असं नाव आहे. त्यांनी एक कलाकारापासून सुरुवात केली. आपण त्यांची पूर्ण कलाकारी कशा प्रकारे चालू केली, कधीपासून चालू केली, कशा प्रकारे त्यांना आवड लागली आणि पुरस्कार किती घेतले याची सर्व माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपल्या बरोबर मोहम्मद बागवान सर आहेत. सर, काय सांगता येईल, आपली आवड जी आहे ती फार अनोखी आहे, म्हणजे दोन दोन तीन तीन आपण आवडी जपताय. काय सांगताय सर, कशा आवडी लागल्या, केव्हापासून लागल्या?
ही मला लहानपणापासून आवड आहे. लहानपणी आम्ही सिनेमा दाखवायचं काम करत होतो. त्या सिनेमा दाखवण्याची जाहिरात आम्ही करायची. त्या जाहिरातीची मला पेंटिंग करावी लागत असे आणि त्या पेंटिंग करता करताच मला ते अक्षरं काढायचा नाद लागला आणि तेव्हापासूनच मला ते चित्रकलेची आवड निर्माण झाली. माझे चित्र बघून माझे मित्र मला म्हणायचे, अरे तुम्ही पेंटिंग लय चांगलं करत असतो, चित्र खूप चांगलं काढतो तू, एखाद्या चित्रकला ज्या शाळेमध्ये शिकवतात त्या शाळेमध्ये ऍडमिशन घे, तुला तिथं काहीतरी चित्रकलेचं प्रोत्साहन मिळेल. आणि तेव्हा मी चौथीपासून ज्यावेळेस कुंकुलूर हायस्कूल, न्यू हायस्कूल, तिथं मी पाचवीला प्रवेश घेतल्यापासून तिथे चित्रकलेला सुरुवात झाली.
सर, हे आवड जपण्यासाठी आपल्याला कोणता कोर्स करावा लागला किंवा काय करावं लागलं? त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या घरची परिस्थिती कशी होती, हे कसं जपलं गेलं, आपण कशा प्रकारे पूर्ण सांभाळलं गेलं?
त्यावेळेस मी ठरवलंय की मी मोठं झाल्यावर चित्रकला शिक्षक होईन. मग तिथले नवाज शेख सर होते, चित्रकला शिक्षक होते.
मग त्याला मी विचारलं की बाबा मला चित्रकला शिक्षक होण्यासाठी मला काय करावं लागेल? ते म्हणले तुला भरपूर चित्रकलेचा सराव करावा लागेल. आणि वर्गामध्ये काढलेली चित्र माझी सर्व चांगली असायची आणि शिक्षक मला नेहमी शाबासकी द्यायचे, वा तू चित्र चांगले काढतो. आणि चित्र काढता काढता मला शाळेतून विद्यार्थी अवस्थेत असताना सुद्धा मला बक्षीस भरपूर मिळाली. त्यातला एक आपले महाराष्ट्राचे विधानसभेचे अध्यक्ष शिवराज पाटील यांच्या हस्ते सुद्धा मला 8वीला असताना बक्षीस मिळालं होतं चित्रकलेचं. आणि माझ्याबरोबर अशी बरीचशी मित्र होती, मुन्शी पेंटर सुद्धा होता त्या काळात. आम्ही दोघजण चित्रकलेमध्ये भरपूर बक्षिसं घ्यायची. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे मी चित्र काढत गेलो आणि बक्षिसं घेत गेलो. आणि 10वी पास झाल्यावर मला ते 10वी पास व्हायच्या अगोदर मला एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट परीक्षा द्यायला सरांनी मला भाग पाडलं. मग ती परीक्षेमध्ये सुद्धा मी ते पास झालो. आणि पास झाल्यानंतर सर म्हणले तुला 10वी पास झाल्यावर तुला अभिनव कला विद्यालय पुणे इथं तुला ऍडमिशन घ्यावं लागेल. पण तिथं मी 4 वर्ष प्रयत्न केला, पण तिथं काय मला ETD ला ऍडमिशन मिळालं नाही. शेवटी मला सोलापूरला चित्रकला महाविद्यालय आहे, मला 5व्या वर्षी म्हणजे 4 वर्षी ETD साठी पुण्याला प्रयत्न केला, तिथं ऍडमिशन मिळालं नाही. पण 5व्या वर्षी मला सोलापूरला चित्रकला महाविद्यालयामध्ये मला प्रॅक्टिकल बघून मला ऍडमिशन मिळालं. आणि तेव्हापासून मला चित्रकला शिक्षक म्हणून तिथं मी शिकायला सुरुवात केलं.
आपण सर्वप्रथम संत महाराष्ट्र विद्यालय तेर या ठिकाणी नोकरीसाठी गेला होता, तर त्या ठिकाणी कशा प्रकारे तुम्ही नोकरी केली आणि कधी जॉईन झाले, कशा प्रकारे तिथं पेमेंट होतं, कशा प्रकारे तुम्ही तिथं सहवास घडवला तुमचा?
आता यादव डॉक्टरला मी सांगून ठेवलं होतं की मला चित्रकला शिक्षकाची कुठं नोकरी मिळत असेल तर पहा. यादव डॉक्टर म्हणले तेरला जातो का म्हणले, तिथं तुला विना अनुदान काम करावं लागेल, तुला पगार तिथं मिळणार नाही, तुला फुकट काम करावं लागेल. मी यादव डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर साहेब माझं लग्न झालेलं आहे, काहीतरी मला पगार द्यावा. ते म्हणले की तसं काही देता येणार नाही, तुला करता ते असेल तर कर. तरी सुद्धा मी तयार झालो आणि महाराष्ट्र संत विद्यालयाला तेरला गेलो. तेव्हा तिथं विना अनुदान मी काम करायला लागलो. आणि माझं भाग्य असं झालं की 8 महिन्यामध्ये त्या शाळेला अनुदान मिळालं आणि मी सर्वात तिथं भाग्यवान ठरलो की 9 महिन्यामध्ये आपल्याला अनुदान मिळाले आणि माझा लगेच पगार सुद्धा चालू झालाय. आणि पगार चालू झाले की मी तिथं जोमाने शिकवायला सुरुवात केली.
आपण त्यानंतर लोकसेवा विद्यालय आगळगाव या ठिकाणी देखील आपलं तिथं शिक्षक म्हणून नियुक्ती झाली होती. त्या ठिकाणी पूर्ण पूर्ण शाळा रंगवली होती, शाळेला बक्षीस देखील तुम्ही मिळवून दिलं होतं. तर तो काय किस्सा सांगता येईल प्रेक्षकांना?
आता तिथले जे मुख्याध्यापक होते त्यांनी माझ्यावर एक जबाबदारी टाकली. सर म्हणले आपल्याला सुंदर शाळा बनवायची. ठीक आहे, मी म्हणलं मला एवढ्याला हे काम एकट्याला मला जमायचं नाही, कोणीतरी माझ्या हाताखाली जर कोणी आलं तर मी पूर्ण शाळा रंगवायला तयार आहे. पण ज्यावेळेस मी खरंच उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ती 2.5 महिने सुट्टी असताना सुद्धा मी 2.5 महिने काम केलं, पण एकही शिक्षक माझ्या हाताखाली आला नाही किंवा मदतीला आला नाही. मीच एकटा असं तिथं रबरब राबला गेलो आणि पूर्ण शाळा मी 2.5 महिन्यामध्ये रंगवली. आणि शेवटचा हात मला फिरवायचं होतं, म्हणजे प्रार्थनेचा कट्टा, ते रंगवत असताना शेवटचा हात फिरवत असताना मला ते बदलीची ऑर्डर मिळाली की म्हणले तुमची बदली महाराष्ट्र विद्यालयाला झाली. आणि एवढी सुंदर शाळा मी रंगवून दिली त्यांना की तिथं त्यांना सुंदर शाळा म्हणून त्या शाळेला बक्षीस सुद्धा मिळाले. पण माझं दुर्दैव असं की माझी बदली महाराष्ट्र विद्यालयाला झाली आणि त्या बक्षीस घेत असताना मी सुद्धा त्यांच्या सोबत नव्हतो. आणि महाराष्ट्र विद्यालयाला आल्यामुळं ते जेवढे मी शाळा रंगवलेली शाळा होती सगळं सोडून मला महाराष्ट्र विद्यालयाला यावं लागलं. आणि मी विचार सुद्धा केला नव्हता की माझी बदली रंगवल्याबरोबर, शाळा पूर्ण झाल्याबरोबर माझी बदली महाराष्ट्र विद्यालयाला होईल, पण ते तसं झालंय. आता बदली झाली म्हणले की जावंच लागतंय आणि गेलो मी.
पाहिलं की शाळा अगदी एकट्याने चांगल्या पद्धतीने रंगवली आणि त्या शाळेला बक्षीस देखील मिळालं. तसंच आपण शेवटी जनता विद्यालय येडशी या ठिकाणी कार्यरत होता आणि त्या ठिकाणी आपण एका शाळेमध्ये असताना शेवटच्या रिटायरमेंटच्या पिरियडमध्ये आपल्याला जवळपास टोटल सगळे मिळून काहीतरी 75च्या आसपास बक्षीस मिळाले.
मी 30 वर्ष सर्व्हिस केली. त्या 30 वर्षापैकी 27 वर्ष मी विद्यार्थ्यांना दिलं की विद्यार्थ्यांना सहभाग घ्यायला लावायचं, स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लावायचं, त्यांच्याकडे सराव करून घ्यायचं, त्यांना भरपूर बक्षिसे मिळवून दिली मी. मग एका शिक्षकाने मला विचारलं, सर म्हणले सगळं तुम्ही विद्यार्थ्यांसाठी केलंय, चांगली गोष्ट आहे म्हणले, पण स्वतःसाठी काहीतरी करा म्हणले, एवढं तुम्ही कलाकार आहेत, तुमची काहीतरी ओळख झाली पाहिजे. मग मी ठरवले की आता इथून पुढं सगळी बक्षीस आपणच घ्यायची. आणि तेव्हापासून माझा जळगाव चोपडा तिथं चित्रकला महाविद्यालय त्यांचं मला पहिलं बक्षीस 11,000चं मिळालं. उत्कृष्ट शिक्षक म्हणून मला प्रमाणपत्र सुद्धा देण्यात आलं. हे माझं आयुष्यातलं पहिलं बक्षीस.
आणि मला खरं असं वाटलं की खरोखरच मी एवढं मोठा कलाकार आहे का, की मला 11,000चं बक्षीस पहिल्यांदाच मिळतंय. मग मला मला स्वतःला जाणीव झाली की आपण एवढं मोठं शिक्षक असताना आपण स्वतःला कधी मोठं समजलं नाही, पण आता काय हरकत नाही, इथून पुढे आपण बक्षीस घेत जाऊ. आणि जिथं मी अर्ज पाठवतो तिथं मला हमखास बक्षीस मिळायचं. आतापर्यंत माझं एक सुद्धा बक्षीस म्हणजे मी मिळवण्याचा प्रयत्न केला आणि ते वाया गेला असं कधीच झालं नाही. आणि सगळीच्या सगळी बक्षिसं मला मिळायला लागली. आणि मला तेव्हापासून मला वाटायला लागले की खरोखरच मी सुद्धा कलाकारापैकी एक कलाकार आहे.
पाहिलं की सरांची आवड ही सर्वात प्रथम म्हणजे फलक लेखन यातून झाली आणि सरांनी सर्वात चांगलं फलक लेखन केलंय. ज्या दिवशी आपली दिनविशेष असते, म्हणजे एखाद्या महापुरुषाची जयंती असेल किंवा दिवसाचं महत्व जसं स्वातंत्र्य दिन असेल, असे जे काय किंवा एखादा सण असेल तर त्या सरांना कुठली प्रतिकृती काढायला पाहिजे, अशातून सुरुवात झाली.
जेवढे महत्वाचे व्यक्ती आहेत, जेवढे महत्वाचे व्यक्ती आहेत, जेवढे दिनविशेष, सगळ्यांची जवळजवळ सगळ्यांची मी व्यक्तिचित्र फळ्यावर रंगवलेली आहे. मी एक सुद्धा असा व्यक्ती ठेवलेला नाही. सगळ्यांची दिनविशेषनुसार मी चित्र काढलेली आहे. आणि मला मुख्याध्यापकांना सुद्धा माहित नसायचे की उद्या नेहरू जयंती आहे. मला त्यांना आठवण करून द्यावे लागतंय, तर उद्या नेहरू जयंती, आज चित्र काढू का? अरे म्हणले हो, माझ्या बी लक्षात नाही. म्हणले बरं काढ म्हणले. मग मी माझ्या काढायच्या नादी लागायचे. माझे काढण्याची वेळ, मी दुपारी जेवतच नव्हतो. जेवण्याच्या वेळेला मी ते चित्र काढायचं आणि मधल्या सुट्टीमध्ये आणि थोडं काही काम राहिलं असेल तर शाळा सुटल्यावर सुद्धा मी ते चित्र रंगवायचं. म्हणजे एका दिवसात झालं पाहिजे ना. उद्या जयंती म्हणली की आज माझं चित्र पूर्ण झालंच पाहिजे. शाळा सुटली तरी ती मी रंगवत बसायचं. आणि असे जवळजवळ मी 120 व्यक्तींची चित्र काढली, ते रेकॉर्डला आहे.
आपण सरांनी आतापर्यंत ज्या ज्या महापुरुषांचे किंवा ज्या ज्या दिनविशेष चित्र काढले त्याच्यावरती एक नजर टाकूया.
की सरांनी इतके चांगल्या पद्धतीने फलक दर्शन दाखवलेलं आहे आपल्याला आणि तेवढेच पेपरवरती देखील त्यांचे फोटो आपण पाहिले असेल, बातम्या देखील पाहिल्या असतील. त्याच बदल्यात त्यांना डॉक्टरेट देखील पदवी मिळालेली आहे. आपण सरांकडून जाणून घेऊया की कुठे डॉक्टरेट पदवी दिली आणि कोणत्या संस्थेने दिलेली आहे. सर, डॉक्टरेट पदवी देखील आपण घेतलेली, तर काय काय सांगता येईल?
ही डॉक्टरेट पदवी मला तेव्हा दिल्लीच्या डॉक्टरेट अवॉर्ड देऊन गौरवण्यात आलं. त्यांचं दिल्ली मॅजिक बुक अवॉर्ड या संस्थेकडून मला हे डॉक्टरेटची पदवी मिळाली. डॉक्टरेट पदवी म्हणजे माणसाने दिलेली पदवी. बऱ्याच जणाला डॉक्टरेट करायचं असेल तर त्यांना 4 वर्ष लागते, पण हे माणसाची आवड बघून हे दिले जात आहे. मी चित्रकलेच्या क्षेत्राच्या बाबतीत ऑलराऊंडर, म्हणजे फलक लेखनकार, चित्रकार, रांगोळीकार, व्यंग्यचित्रकार, अक्षरलेखनकार, असं पूर्ण
ऑलराऊंडर असल्यामुळे
पूर्ण ऑलराऊंड असल्यामुळे मला डॉक्टरेट पदवी देण्यात आली.
सरांनी जास्त त्यांचं कालावधी किंवा त्यांनी नोकरीचं ठिकाण हे डॉक्टर जगदाळे मामा यांच्या संस्थेमध्ये घालवले असल्यामुळे त्यांनी रांगोळीचा देखील चांगल्या प्रकारचा उपक्रम केला होता. डॉक्टर जगदाळे मामा यांची त्यांनी जवळपास 15 बाय 20 ची अशी मोठी भली मोठी रांगोळ अगदी हुबेहूब जगदाळे मामासारखी त्यांनी काढून दाखवली होती. हा देखील त्यांचा मोठा पराक्रम झाला होता त्यावेळेस. म्हणजे सरांना रांगोळीचा देखील चांगल्या पद्धतीचा आवड आहे. त्याची एक आपण झलक पाहूया, कशा प्रकारची रांगोळी होती आपण पाहिलं की अगदी हुबेहूब रांगोळ आहे आणि शिवाजी महाराजांची देखील त्यांनी प्रतिकृती काढलेली आहे रांगोळीची. ती देखील शस्त्र परवान्याचा या ठिकाणी एक प्रदर्शन भरलं होतं. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची या ठिकाणी आपण पाहिली असेल की आता की कशी चांगल्या पद्धतीने रांगोळी काढलेली आहे. सर, आता आपल्या सरांचं आताच जस्ट सिलेक्शन झालेलं आहे. भारतामधील 10 कलाकार ज्यांनी चांगल्या पद्धतीने सक्सेस मिळवले अशा लोकांमध्ये सरांची गिनती झालेली आहे आणि त्यांचं एक मॅगझिन देखील तयार होत आहे आणि त्याच्यामधून त्यांना गुणगौरव त्यांचा करण्यात आलेला आहे. सर, किती लोक आहेत आणि कशा प्रकारे तुम्हाला अवॉर्ड दिलेला आहे? 10 लोक जे भारतातून निवडलेले आहेत.
ते मी एक भारतातली सर्वात उत्कृष्ट कला शिक्षक म्हणून माझी तिथं निवड झाली आणि या निवडीबरोबर भारतातले आणखी 9 जण आहेत. कोण लेखक आहे, कोण वकील आहे, कोण उद्योगपती आहे, अशा सर्व 10 जणांचा एक मॅगझिन काढण्यात आलेलं आहे. आणि ती मॅगझिनचं नाव आहे सक्सेस मॅगझिन. आता ते मॅगझिन आता आमच्याकडे येणार आहे आणि त्याच्यामध्ये 10 कलाकारांचा उल्लेख केलेला आहे.
पाहिलं की सरांना ऑल भारतातून एक कलाकार म्हणून चांगल्या पद्धतीने रायझिंग अवॉर्ड देऊन त्यांना मॅगझिन मध्ये त्यांचं प्रकाशित करण्यात आले आणि बाहेरच्या देशाने देखील त्यांचा या ठिकाणी गुणगौरव केलेला आहे. सर, ही जी कला आहे ती कशा प्रकारे जपली पाहिजे लोकांना? तुम्ही शिक्षक होता, तुम्ही शिक्षक असताना विद्यार्थ्यांना कशा प्रकारे सांगायचा की कशा प्रकारे कला जपली पाहिजे, काय करायला पाहिजे कला जपण्यासाठी, काय सांगता येईल याबद्दल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस चित्रकला शिक्षक वर्गामध्ये चित्र शिकवतो विद्यार्थ्यांना, पहिली गोष्ट म्हणजे शिक्षकांना स्वतः चित्र काढता आली पाहिजे आणि शिक्षक काळ्या फळ्यावर ज्यावेळेस चित्र काढतात ते विद्यार्थी बघून काढतात ना, त्या चित्राचं अनुकरण करतात. चित्र काढणं लय सोपं आहे, पण ते रंगवून दाखवणं अतिशय महत्वाचं असतं. तर शिक्षकाने फळ्यावर चित्र तर काढून दाखवलंय, पण सगळ्या विद्यार्थ्याच्या समोर त्या शिक्षकाने चित्र सुद्धा रंगवून दाखवलं पाहिजे. मग ते विद्यार्थी अनुकरण करतात, बघा सर कसे रंगवा लागले तसं आपण रंगवू. आणि हे बरेचसे शिक्षक करत नाही. फळ्यावर चित्र काढलं तर रंगवून दाखवत नाही आणि कधी कधी तोंडी सांगतात असं रंगवा तसं रंगवा. मग असं हे विद्यार्थी शिकणार नाही ना. त्यांना प्रत्यक्ष करून दाखवलं पाहिजे, तर ते विद्यार्थी शिकणार. तर माझा हा हातखाडा, कोणतेही चित्र मी विद्यार्थ्यांना काढायला लावलं ते त्यांना मी रंगवून दाखवणारच. आणि त्यांना रंगवून दाखवल्याशिवाय मला स्वतःला चैन पडत नाही. मला माहित आहे.
म्हणजे आपण एखादं चित्र काढलं तर त्याचं फिनिशिंग करणं फार महत्वाचं असतं. त्याला आपण कलरिंग म्हणतो आणि फिनिशिंग करणं. सरांचं असं म्हणणं आहे की चित्रकला ज्यावेळेस शिक्षक असतात ते फळ्यावरती चित्र काढतात. आता बरोबर ब्लॅक बोर्ड बऱ्यापैकी कमी झाले सर, आता म्हणजे तुमच्या टायमाला होते परंतु ब्लॅक बोर्ड कमी झाले. तर त्या फळ्यावरती चित्र काढलं असेल तर ते पूर्णपणे विद्यार्थ्याच्या समोर काढलं पाहिजे आणि त्याला रंगरंगोटी देखील विद्यार्थ्याच्या समोर दिली पाहिजे. म्हणजे पेन कसा धरायचा, कशा प्रकारे बसलं पाहिजे हे देखील विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे, बरोबर?
हा, समजलं पाहिजे. पण एक तर विद्यार्थ्यांना रंगाचे प्रकार समजले पाहिजे. वॉटर कलर आहे, पेस्टल कलर आहे, ऑइल कलर आहे. आणि हे जोपर्यंत त्यांना समजत नाही तोपर्यंत विद्यार्थ्याला रंगवता येत नाही. आता उदाहरणार्थ वॉटर कलर, हे वॉटर कलर 7व्या आणि 8वीच्या विद्यार्थ्यांना जमतंय, त्यांनाही शिकावं लागतं वॉटर कलर. आणि 5वी 6वी ही जी 7वी आहेत ह्यांना ऑइल पेस्टल, कलर पेस्टल या रंगाने ज्यांना शिकवलं तर हे सोप्या पद्धतीकडून ते अवघड पद्धतीकडे लगेच शिकायला लागतात. आणि मी माझी शिकवण्याची पद्धत तीच आहे. 5वी 6वी 7वी हे ऑइल पेस्टल कलरनं रंगवायचं आणि 7वी आणि 8वी हे वॉटर कलरनं रंगवायचं.
पाहिलं की सरांचा हातखंडा कसा आहे, म्हणजे प्रॉपर कला ही कशी जपली पाहिजे. आपण हीच कला सरांच्याच आताच्या अनुभवानुसार आपण आता एक चित्र सरांकडून काढून घेऊया. ते सरांकडून आपण अनुभवूया की कशा प्रकारे सर काढता येते आणि आपण स्वतः देखील पाहू शकता की सर किती वेळात आणि चांगल्या पद्धतीने कसं चित्र काढतात.
पाहिलं की सरांनी माझं चित्र काढलेलं आहे आणि अगदी चांगल्या पद्धतीने चित्र काढलेलं आहे. सरांना साधारणतः ह्यासाठी 15 ते 20 मिनिटाचा कालावधी लागलेला आहे, परंतु चांगल्या पद्धतीने चित्र असं काढलेलं आहे सरांनी. आपण आताच पाहिलं असेल. सर, आपल्याला काही आता सर शिक्षक आहेत, परंतु काही विद्यार्थ्यांनी सरांच्या विरोधात तक्रार केली होती. सर, काय किस्सा आहे? म्हणजे तक्रारी करण्याचं काय कारण आहे सर?
आता बरेचसे पालक म्हणायचे, सर माझा मुलगा अभ्यासच करत नाही, चित्रच काढत बसतो. आता मी काय करणार? मी चित्राची गोडी लागावी हा शिक्षकांचा उद्देश असतो शिकवण्याचा, की चित्रकलाची त्यांना एकदा गोडी लागली की ते आपोआप चित्राच्या नादी लागतात, चित्र काढायच्या नादी लागतात. आता माझी शिकवण्याची पद्धतच अशी होती की विद्यार्थ्यांना मी चित्र शिकवलंय की त्याला ते नादच लागायचं, त्याला ते छंदच लागायचा आणि त्या छंदाच्या नादीपायी तो घरी चित्र काढायचा आणि पालक नाराज व्हायचे की माझा मुलगा चित्रच काढत बसतो, दुसऱ्या विषयाचा अभ्यास का करत नाही? आणि पालक ते माझ्याकडे यायचे, माझा मुलगा चित्रच काढतोय म्हणलं तुम्ही चित्र काढायला का लावता? म्हणलं मी तरी कुठं लावू, शाळेतलं चित्र शाळेतच रंगून घेतो म्हणलं, मी काय घरी काढायला लावत नाही. आणि शाळेतलं चित्र शाळेत रंगून घेतो असतो मी, आणि जे राहिलं असेल तर ते तुमचं मुलगा चित्र घरी काढत बसतो, रंगीत बसतो, त्यात मी काय करणार आहे? अशी जर गोडी जर इंग्रजी गणित शिक्षकांना जर लावली तर किती चांगलं होईल. मी चित्रकलेच्या बाबतीत मी जे काय करायचं ते मी करू शकलो ना.
पाहिले की सरांची आवड आणि त्यांनी जपलेली त्यांची छंद हा कशा प्रकारे चांगला आपण या ठिकाणी पाहू शकताय. सरांनी काही ट्रॉफी आणलेल्या आहेत. या ट्रॉफ्या या टेबलवरती बसेल एवढ्याच आहेत, परंतु सरांच्या जर पूर्ण ट्रॉफ्या पाहिल्या आपण मगाशी म्हणल्यासारखं की सरांना जवळपास 75 बक्षीस आहेत, म्हणजे 75 ट्रॉफी या ठिकाणी नाहीत परंतु त्यांना मिळालेल्या आहेत. सरांचं प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांनी अप्लाय केला असेल, अर्ज केला असेल, त्या ठिकाणी त्यांना बक्षीस हे मिळालेलंच आहे. असं सरांचं थोडंसं प्रभुत्व त्या ठिकाणी राहिलेलं आहे. असा अनोखा कलाकार, त्यांना डॉक्टरेट मिळालेले आहे, आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे आणि फलक लेखन, अक्षरकार, रांगोळीकार अशा बऱ्याच कलेनं बरबडलेला हा कलाकार आपल्या समोर होता आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी त्यांची कला पूर्ण त्यांच्या सर्व्हिसमध्ये देखील जपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना त्यांच्या रिटायरच्या आयुष्यामध्ये देखील त्यांची आवड कायम आहे. त्यांना आता देखील ज्या ठिकाणी त्यांनी अर्ज केला आहे त्या ठिकाणी त्यांना बक्षिसाची हमेशा त्यांना ऑफर मिळतच आहे आणि त्यांची कला ते निरंतर ठेवणार आहेत. आपल्याबरोबर असे चांगले कलाकार होते. सर, आपण या ठिकाणी बार्शी कट्टा हा आमचा जी मराठी न्यूजचा नवीन प्रोग्राम या ठिकाणी चालू झालेला आहे, या ठिकाणी आला त्याबद्दल मनपूर्वक आभार सर. बघा, त्यांनी त्यांच्या विषयाची गोडी विद्यार्थ्यांना लावली, त्याच्यामुळे ते घरी विद्यार्थी ते चित्रकलेच्या होमवर्क करायचे आणि त्याच्यामधून पालक म्हणायचे की चित्रच काढतो, परंतु सरांचं म्हणणं असं आहे की जर सर्व शिक्षकांनी म्हणजे गणिताचे शिक्षक असेल किंवा सगळे मराठीचे इंग्लिशचे शिक्षक असेल त्यांनी देखील असं चांगल्या पद्धतीने जर शिकवलं तर घरी देखील विद्यार्थी चांगल्या पद्धतीने त्याचं अनुकरण करतील आणि त्याचा होमवर्क चांगल्या पद्धतीने.
याच्या अगोदर मी तुमचे बरेचसे कार्यक्रम बघितले, आगळगावचा कार्यक्रम बघितला, विद्यार्थ्यांना तुम्ही प्रश्नांची उत्तरं विचारताय आणि विद्यार्थी इतका हसतमुखाने उत्तर देत आहेत की विद्यार्थ्यांना उत्साह येत आहे. हा, आणि हा कार्यक्रम तुमचा खूप चांगला आहे आणि मी वेगळ्या क्षेत्रातलं चित्रकला शिक्षक म्हणून तुम्ही मला इथं बोलवलंय, माझी मुलाखत घेतली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
पाहिलं की असा सर्व गुणसंपन्न डॉक्टरेट मिळवलेला चित्रकला क्षेत्रामध्ये फलक क्षेत्र असेल त्यांचं, रांगोळी कलाकार असेल, अशा 2-3 कला त्यांनी चांगल्या पद्धतीने जोपासलेल्या आहेत. त्याचं रिटायरमेंट झालेलं आहे, परंतु त्यांची कला मात्र निरंतर राहणार आहे आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आपण जी मराठीकडून त्यांना शुभेच्छा देऊया. कॅमेरामॅन स्वामी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.